नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चला तर मग एक आज नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपीचं नाव आहे ras आणि शेवया. ras आणि शेवया म्हटलं की बहुतेक जणांच्या तोंडामध्ये पाणी येणार, कारण ही रेसिपी आणि हे कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि याची टेस्ट अप्रतिम लागते. चला तर मग बघूया रेसिपी कशी आहे ती. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी इथे साहित्य घेतलेले आहे. इथे मी तूप घेतलेले आहे, त्यानंतर तेल पण घेतलेले आहे आणि एकदम किंचित असे मीठ घेतलेले आहे आणि आंब्याचा रस पण घेतलेला आहे आणि शेवया घेतलेल्या आहे. या बाजारात मिळून जातात, तुम्ही नक्की घ्या. त्यानंतर आपल्याला कृती करायची आहे. त्यासाठी गॅसवरती गरम करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले आहे आणि या पाण्याला उकळी येईपर्यंत ते व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे, म्हणजेच उकळी येऊन द्यायची आहे पाण्याला. तुम्ही बघू शकता, पाणी ठेवल्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर आपण तेल पण टाकणार आहे. आता हे तेल शेवया एकदम मोकळ्या होण्यासाठी टाकले जाते. तुम्ही बघू शकता, इथे मी तेल टाकल्यानंतर व्यवस्थित पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर उलथणीच्या मागच्या टोकाने हे सर्व मिक्सचर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आता पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवले तरी चालेल. अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर पाण्याला उकळी येईल. आणि ताटलीला लगेचच्या लगेच हात लावायचा नाही, कारण ताटली गरम असेल, त्यामुळे काळजी घ्यायची आहे इथे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. उकळलेल्या पाण्यामध्ये आपण घेतलेल्या शेवया टाकून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने शेवया टाकल्यानंतर त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे पाण्यासोबत, म्हणजे त्या पटकन लवकर मोकळ्या होतील. आणि अशा पद्धतीने टाकल्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, पाच मिनिटानंतर शेवया व्यवस्थित तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने शेवया तयार झाल्या आहे. आता या शेवयांचा गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटासाठी गॅस बंद करून ठेवायचा आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर आपल्याला त्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि मोकळे होण्यासाठी ठेवायचे आहे, म्हणजेच थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने चाळणीमध्ये ओतून घ्यायचे आहे शेवया. तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तरी चालेल, त्यामुळं जास्तच मोकळ्या तयार होतील त्या थंड व्हायच्या आत. अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहे ओतल्यानंतर आणि आपला शेवयाचा भात तयार आहे. हा तुम्ही दुधाबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. त्यावर एकदम थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच खूप जास्त मोकळा पण नाही आणि चिकट पण होणार नाही. थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थंड पाणी टाकून घ्यायचं आहे शेवयांवरती. अशा पद्धतीने आपला शेवयाचा भात तयार आहे. हा तयार झालेल्या भातावर तुम्ही रस टाकून आणि तूप टाकून नक्कीच खाऊ शकता. खूप छान कॉम्बिनेशन आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमधून नक्की सांगा. Thank you for watching.